राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. सार्थ श्री तुकाराम गाथा यामधला हा पाचवा अभंग आपण घेतोय आज. चिंतनासाठी घेतलेला अभंग आहे, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जे विसवे प्रेम द्यावे प्रीतीचे. महाराज, हा श्लोक किंवा अभंग या दोन्ही, पहिला एक जो अभंगातला पहिला भाग आहे देव सोयरा दिनाचा आणि नंतरचा आहे प्रेम द्यावे प्रीतीचे, हे दोन्ही अभंगातले दोन्ही भाग हे परस्पर वेगळे आहेत. दोन्ही उपदेश आहेत, पण दोन्ही उपदेश सांगताना प्रत्यक्ष समोरच्या व्यक्तीला किंवा आपलं जे कीर्तन ऐकतायत त्या व्यक्तीला उपदेश नाही, त्याऐवजी असं केल्यावर देवाला आवडतं असा सांगण्याचा एक भाव या अभंगातून महाराजांनी प्रकट केलेला आहे. तुकाराम महाराजांचं एक वैशिष्ट्य आहे, थेट कोणालाही कोणत्याही अभंगामध्ये थेट एखाद्या व्यक्तीला उद्देशून उपदेश नाही. असं केलं पाहिजे, असं केलं तर देवाला आवडतं, असं मी वागलं पाहिजे, हे स्वतःला आत्मनिवेदन करण्याचं काम तुकाराम महाराजांनी वेळोवेळी प्रत्येक अभंगातनं केलेलं आहे. अभंगाची पहिली जी ओळ आहे, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. इथे अंतरीची घेतो गोडी या शब्दाचा अंतरीची, अंतरीची म्हणजे तुमच्या अंतरात्म्याची, घेतो गोडी. कोण गोडी घेतो? हा भगवंत. भगवंत हा तुमच्यामध्ये असलेल्या देवाबद्दलच्या गोडव्याचा, देवाबद्दलच्या असलेल्या आस्थेचा अंदाज घेतो. पाहे जोडी भावाची. तुमच्या मनामध्ये देवाबद्दलचा किती भाव आहे हा बघणारा हा भगवंत आहे. हा विठ्ठल हा तुमच्या मनातल्या अंतरात्मातल्या भगवंताची असलेली गोडी आणि असलेला अंतरीचा भाव हा जाणून घ्यायचा दरवेळेला प्रयत्न करतो. म्हणून महाराज देव हा खोडकर आहे.
हे हट्टी जे भक्त असतात ना, हे देवाला फार आवडतात. जे हट्ट करतात, देवाकडे सतत हट्टाने काहीतरी भांडत असतात, मागत असतात, त्याला सांगत असतात, हट्टाने त्याची भक्ती करत असतात, काही झालं तरी देहाच्या पलीकडे जाऊन देवाची भक्ती करत असतात, त्यांच्यासाठी देव आहे ना आपला महाराजा खोडकर आहे. विठ्ठलाला ना या अशा भक्तांच्या खोड्या काढायला ना दरवेळेला आवडतं. नाना तऱ्हेने नाना विविध गोष्टींनी तो या भक्तांच्या खोड्या काढत असतो. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. तुमच्या मनातल्या असलेल्या त्या अंतरात्म्यातल्या असलेल्या अंतरीमध्ये तुमच्या म्हणजे तुमच्या मनाच्या आतमध्ये जो भाव कोणालाही कळत नाही. तसे तर मंदिरात जाणारे भरपूर आपल्याला दिसतात. आजचा ट्रेंड आहे ना महाराज, तो महाराज ट्रेंड असा आहे, ज्या राजाला ज्या राज्यातल्या ज्या राजाला जो देव आवडतो, जो राजा त्या देवावर अभिषेक करतो त्या देवळामध्येच सगळ्यात जास्त रांग असते. पहाटे 3 वाजता उठून राजा येण्याच्या आधी त्या रांगेत हे अनेक भक्तगण उभे असतात. त्यांना देवाबद्दलचा भाव नसतो, त्यांनी राजाने आपल्याला बघावं हा भाव असतो. अनेक परमार्थामध्ये असणारी लोकं, जाणारी लोकं, विचार करणारी लोकं, ही सगळी लोकं ही या सगळ्या देवधर्माच्या बाबतीमध्ये प्रसिद्धी, आपल्याला कोणीतरी पाहावं, आपलं कौतुक करावं किंवा समाजामध्ये आपल्याला धार्मिक म्हणावं, दिसावं या उद्देशाने मंदिरात जात असतात महाराज. त्यामध्ये देवाबद्दलचा कोणताही भाव नाही, देवाबद्दलची कोणतीही गोडी नाही. पण समाजामध्ये आपलं चित्र धार्मिक असावं म्हणून चांगले कपडे घालून, उत्तम साज शृंगार करून, चांगल्या वेळेला चांगल्या गाडीतून मुद्दामून मंदिरात जाणारे अनेक भक्त आपल्याला बघायला मिळतात. आणि ज्या मंदिरामध्ये असे लोक जातात त्या मंदिरामध्ये अशा राजांच्या मागे रांग असते, त्या रांगेमध्येही लोक तशीच असतात. ज्याला देव हवाय, ज्याला देव कळावा असं वाटतं, तो या रांगेत नसतो महाराज. तो त्याच्या अंतरात्मातला जो भगवंत आहे ना त्याला शोधण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलंय, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. हा भगवंत तुमच्या अंतरातल्या, तुमच्या अंतरात्म्यामध्ये असलेल्या, तुमच्या मनामध्ये असलेल्या भगवंताबद्दलच्या गोडव्याचा अंदाज घेतो, त्याची चाचपणी करतो, त्याची दरवेळेला परीक्षा घेतो. पाहे जोडी भावाची. किती भक्तिभाव माझ्यासाठी या भक्ताच्या मनामध्ये आहे आणि तो कसा टिकतोय संकटकाळी, तो कसा माझ्यावरती प्रेम करतोय, माझ्या जवळ राहतोय, मला सोडत नाही, याचा तो कायम त्याची परीक्षा घेतो. कारण तो खोडकर स्वभाव आहे देवाचा.
देव सोयरा, देव सोयरा, देव सोयरा दिनाचा. देवा सोयरा आहे. सोयरा म्हणजे नातेवाईक. नातेवाईक म्हणजे हक्काने आपण ज्याच्या घरी जाऊ शकतो, जो त्याच्या प्रत्येक कार्याला आपल्याला बोलवतो तो सोयरा. ज्याच्या सगळ्याच कार्यामध्ये आपण आनंदाने सहभागी होतो तो सोयरा. ज्याच्याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही काळामध्ये आपण हक्काने जाऊ शकतो, जेवू खाऊ शकतो, त्याला विचारू शकतो, मदतीची अपेक्षा ठेवू शकतो, तो सोयरा. देव सोयरा, देव सोयरा, देव सोयरा दिनाचा. दिनाचा म्हणजे गरिबाचा. महाराज या इथे येऊन थोडं प्रवचन मागच्या आणि या ओळीचा ना एक जोड घेतल्यानंतर तुम्हाला नीट विचार समजेल. इथे जरा प्रवचनाला मध्यांतराचा एक भाग येतो का दिनाचा म्हणजे कुणाचा? दिनाचा म्हणजे गरिबाचा. गरिबाचा म्हणजे मग श्रीमंताकडे देव नाही का? कष्ट करून मेहनत करून जर त्यांनी जर संपत्ती कमवली असेल मग त्याच्याकडे भक्तिभाव नाही का? मग अशा माणसाकडे भक्तिभाव नाही असं कसं म्हणता येईल? अशी लोकं नाही आहेत का ज्याच्याकडे भक्तिभाव हे निश्चित आहे? तुकाराम महाराज हे काही गरीब नव्हते, सुरुवातीपासून काही त्यांच्याकडे गरिबी नव्हती, ते श्रीमंतच होते. त्यांची सावकारी होती, त्यांच्याकडे व्यवसाय होता, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी होती. सुबत्ता तुकाराम महाराजांकडे होतीच. तुकाराम महाराज गरीब नव्हते, पण सगळ्या संसारातून या सगळ्या गोष्टीतून तुकाराम महाराजांना ज्या वेळेला विरक्ती आली त्यावेळेला ते भगवंताकडे भंडारा डोंगरावर गेलेले आहेत. तिथे त्यांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे. हा जो भाग आहे याचा पार्श्वभूमी अशी आहे की ते सुबत्तापूर्ण घरामध्ये जन्माला आलेले आहेत. मग नक्की दीन कोण, मग गरीब कोण? या दीन ह्या शब्दाचा अर्थ नक्की तुकाराम महाराजांना काय अभिप्रेत आहे? कोणत्या उद्देशाने तुकाराम महाराजांनी हा शब्द वापरला आहे? एखादा दीन म्हणजे त्याच्याकडे सगळी संपत्ती असताना समजा त्यांनी एखाद्या जुगारामध्ये, धंद्यामध्ये, वाईट गोष्टींमध्ये, दारू पिण्यामध्ये अख्ख्या कुटुंबाला उद्ध्वस्त केलं, स्वतःच्या बायकोचे दागदागिने घालवले आणि अशा कुटुंबातून जो दरिद्र झालेला आहे, जो दरिद्री झालेला आहे त्याला दीन म्हणायचं का? त्याला दरिद्रपण त्यांनी ओढवून घेतलंय व्यसनांच्या आधारे जाऊन, त्याला दीन म्हणावं का? महाराज नाही. दीन या शब्दाचा अर्थ असा आहे हतबल. याला इथे उद्देश जो तुकाराम महाराजांचा आहे ना, हतबल, सगळ्या गोष्टी या सृष्टीतल्या अंगीकारल्यानंतर अशी एक वेळ येते की ज्या वेळेला काहीही कोणीही त्या व्यक्तीच्या बरोबर असत नाही, अक्षरशः त्याला त्याच्या पलीकडे भगवंताशिवाय दुसरं काही आठवत नाही. मग त्याच्याकडे कितीही संपत्ती असू दे, त्याच्याकडे कितीही धन असू दे, त्याच्याकडे किती मित्रमंडळी असू दे किंवा नसू दे, तो एका क्षणाला एका ठिकाणी हतबल होतो, हात पाय त्याचे थकतात, थांबतो. त्या ठिकाणी जिथे दिसतो त्याला केवळ आणि केवळ भगवंत दिसतो, दुसरं कोणालाही त्याला विचारावं सुद्धा वाटत नाही. इतकी हतबलता आल्यानंतर ज्या ठिकाणी जो थांबतो तो हतबल झालेला, तो दीन. तो प्रत्येक व्यक्ती कितीही काही असलं तरी अशी गोष्ट असते की जी गोष्ट या सृष्टीत घडणं असंभव आहे. सगळ्या सृष्टीतले उपाय थकलेले आहेत, आता ही गोष्ट घडू शकत नाही. त्यावेळेला ती व्यक्ती त्या भगवंताच्या दारात जाते. ती हतबलता म्हणजे दीनता. तो दीनपणा या तुकाराम महाराजांना महाराज अभिप्रेत आहे. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे. महाराज सोयरा आणि आपुल्याच वैभवे, बघा तीन वेगवेगळे शब्द इथे आलेले आहेत. एक सोयरा आलाय, एक दिनाचा आलाय. देव हा सोयरा आहे, कोणाचा? देव हा नातेवाईक आहे, त्या गरिबाचा, त्या हतबल झालेल्या त्या व्यक्तीचा, ज्याला या जगामध्ये सृष्टीमध्ये आता काहीच शिल्लक नाही, तो केवळ आणि केवळ या भगवंतावरच विसंबलेला आहे. अशी परिस्थिती आली की तो दीन झाला. हा सगळ्यात मोठा मुद्दा महाराज. आता इथे आलाय आपुल्याच वैभवे. आता पुन्हा दीन झालेला आहे आणि पुन्हा म्हणतो आपुल्याच वैभवे. महाराज या दोन्ही गोष्टींचा विचार करण्यासाठी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट, प्रत्येकाने ऐकलेली आहे. संत महात्म्य आहे. संत महात्म्य नरहरी सोनार हा पांडुरंगाच्या पंढरीमध्ये आहे, पण पांडुरंगाच्या मूर्तीचं दर्शन काही तो घ्यायला तयार नाही. तो शिवभक्त आहे. रोज शिवलिंगाची उपासना करायची, पिंडीची उपासना करायची, लिंगाला अभिषेक करायचा, हा नित्यनियम आहे. आणि शिवाच्या उपासनेशिवाय, लिंगाच्यावरती अभिषेकाशिवाय दुसऱ्या कोणत्याही देवाचं दर्शनसुद्धा घ्यायचं नाही, असं नरहरी सोनाराचा हा पण आहे म्हणा, त्याची भक्ती आहे म्हणा, त्यांनी केलेलं ते एक निश्चयाचं एक अढळ असं पान आहे म्हणा. आपल्या आयुष्यामध्ये जो निश्चय करायचा आहे, ज्या भगवंताची भक्ती करायची ती अढळ प्रेमाने करायची, असं त्या शिवलिंगावर त्याचं नितांत प्रेम आहे. आणि नरहरी सोनार त्या भक्तीपासून कधीही तसूरवर हललेला नाही असा नरहरी सोनार. पंढरीमध्ये पांडुरंगाच्या चरणी बोललेला एक नवस, सावकाराचा नवस, त्याला पुत्ररत्न प्राप्त झालंय म्हणून त्यांनी पांडुरंगाला कमरेला सोनसाखळी म्हणजे सोन्याची आभूषणं करण्याचं ज्या वेळेला हे ठरलं त्यावेळेला सगळ्यात उत्तम सोनार म्हणून नरहरी सोनाराकडे हा सावकार आला आहे. सावकाराने सांगितलंय की तुम्ही मला कमरेला साखळी बनवून द्या, बाजूबंद बनवून द्या, म्हणजे अलंकारिक असे सगळे मला त्याचे साजशृंगार अलंकार मला बनवून द्या. नरहरी सोनाराने सांगितले हरकत नाही म्हणले. संत महात्मे म्हणाले की मी ते मान्य आहे तुमचं, पण मी जाऊन काही ते मूर्तीचं माप घेणार नाही, मी दुसऱ्या देवाचं दर्शन घेत नाही, तुम्ही माप आणून द्या, मी दागिने बनवून देतो. दागिने बनवले, कमरेची एक सोन साखळी बनवली, घातली, पण ती काही वीत मोठी झाली. परत घेऊन आले, माप पुन्हा दिली, घातली, ती काही वीत छोटी झाली. ते म्हणले काही सूत मोठी होते, काही सूत छोटी होते. म्हणले तुम्हीच यायला पाहिजे. म्हणले मी येईन, पण म्हणले मी एक काम करतो, म्हणले डोळ्यावर पट्टी बांधतो, असं कसं होतंय. पण नरहरी सोनारे संत महात्म्य विठ्ठलाच्या मूर्तीजवळ गेले, डोळ्यावर बांधलेली पट्टी हाताने स्पर्श करून माप घ्यायचं आहे, हरकत नाही म्हणला, ते करू शकतो मी. हाताने स्पर्श केला आहे. हाताने कमरेला स्पर्श केल्यानंतर हाताला वाघाचं कातडं, व्याघ्रांबर जे भगवान शिवशंकर घालतात ते हाताला लागलंय. कमरेचं माप घेतोय, हाताला हे काय लागतंय? बरं, हाताला हात लावावा तर हाताला रुद्राक्ष लागतायत, गळ्याला हात लावावा तर सर्प दिसतोय. विचारलं नक्की तुम्ही कोणत्या मंदिरात आणलंय? माझ्या हाताला इथे व्याघ्रांबर लागतंय, हाताला रुद्राक्ष लागतायत आणि गळ्यामध्ये हात लावला तर सर्प दिसतोय. मस्तकावर बघितलं तर जटाधारी आहे. म्हणले नक्की काय आहे, कोण आहे, कुठली मूर्त आहे? म्हणले महाराज ही विठ्ठलाचीच मूर्त आहे, मग माझ्या हाताला असं का लागतंय? नाईलाज असतं. त्या संत महात्म्याने डोळ्यावरची पट्टी खाली घेतली, समोर हसरी ही पांडुरंगाची मूर्ती बघितली, पुन्हा पट्टी डोळ्यावर चढवली, पुन्हा हात लावला, पुन्हा तेच. ही हसरी पांडुरंगाची मूर्ती डोळ्यांनी पट्टी काढली. भगवंताला म्हणले, भगवंता तुझी लीला अगाध आहे. द्वैत आणि अद्वैत या दोन गोष्टींमधला फरक तुम्हाला जाणून दिलायस. भगवान शिवशंकर आणि देवा तू वेगळे नाहीस, कोणताही देव वेगळा नाही, तूच भगवान शिव आहेस, तूच पांडुरंग आहेस हे मला समजलंय देवा, पण माझी भक्ती शिवलिंगावर अढळ आहे. तेव्हा तुझ्या या लीलेमुळे, तुझ्या या खोडकर स्वभावामुळे माझी भक्ती अर्धवट राहते. माझ्या या अढळ तपाला, अढळ निश्चयाला, माझ्या या अपरिमित असलेल्या शिवाच्या भक्तीला गालबोट लागतंय.
माझ्या संपूर्ण आयुष्याची ही भक्ती तुझ्या एका या खोडकर स्वभावामुळे वाया जाते. भगवंताने आशीर्वाद दिला, म्हणले असं घडणार नाही. तुझी भक्ती अढळ होती, तुझी निष्ठा अढळ होती, तुझ्या मनातला भाव शुद्ध होता. भगवान शिवशंकरावरची तुझी भक्ती, त्या भक्तीचं रूपक म्हणून माझ्या मस्तकावर मी हे शिवलिंग धारण करतो आणि पांडुरंगाच्या त्या मस्तकावर शिवलिंग प्रगट झालंय आणि नरहरी सोनाराची असलेली ती अढळ श्रद्धा, ती भक्ती कायमस्वरूपी तशीच राहिली. त्या शिवलिंगाची पूजा करता येईल आणि पांडुरंगाची पूजा करता येईल. म्हणून शैव आणि वैष्णव असं एकच अद्वैताचं रूप म्हणजे ही पांडुरंगाची पंढरीतली मूर्ती आहे महाराज. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. तुम्हाला जसं जमेल, तुम्हाला जसा तुमचं आर्थिक स्थिती असेल त्याप्रमाणे शृंगारावे निर्मळे, त्याप्रमाणे भगवंताला साज द्या. गरज नाही आहे त्याला सोन्या चांदीच्या दागिन्यांची, गरज नाही आहे त्याला तुमच्याकडे असलेल्या अफाट संपत्तीची. जे तुमच्याकडे आहे त्याच्यामध्ये त्याची पूजा करा. जे तुमच्याकडे आहे ती तुमच्या फुलांची माळसुद्धा त्याला आनंदाने तो स्वीकारणार आहे, त्याला गरज नाही आहे, निर्मळ आहे. पण भावना तुमची मनातली ती निर्मळ असायला पाहिजे, त्याच्यामध्ये माज असता कामा नये. मी सोन्याचा दागिना देवाला चढवतोय हा जर भाव शुद्ध असेल तर हरकत नाही, पण त्याच्यामध्ये जर तुमचा गर्व असेल, माज असेल तर त्या भक्तीचा, त्या भावनेचा कोणताही उपयोग देवाला नाही. आपुल्याच वैभवे जसं तुमचं संपत्तीचं स्थान स्थिती असेल त्याप्रमाणे तुम्ही या भगवंताचा साज शृंगार करावा, तशी तुम्ही त्यांची पूजा करावी. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे. अहो, तुमच्यासोबत तो जेवायला सुद्धा तयार आहे. तुमच्या पंक्तीला भगवंत जेवायला सुद्धा येईल, फक्त त्याच्यावर तुम्ही प्रेम करायला हवं. महाराज, आपलं प्रेम गाडीवर आहे, पैशावर आहे, संपत्तीवर आहे, घरावर आहे, सगळ्यावर प्रेम आहे. कारण त्या सगळ्या वस्तू दिसतात, दिसणाऱ्या वस्तूवरच माणूस प्रेम करतो. भगवंत ही न दिसणारी वस्तू आहे, न दिसणारी गोष्ट आहे, त्याच्यावर महाराज कोणीही प्रेम करत नाही. देणारा तो देव. जे स्थान आपल्याला काहीतरी देतं, अपरिमित काहीतरी देतं, त्यालाच आम्ही काहीतरी पुन्हा देतो. ही आपली पद्धत आहे महाराज.
भगवंत ही प्रेम करणारी गोष्ट आहे, प्रेम करणारी वस्तू आहे, प्रेम करणारं स्थान आहे, प्रेम करण्याचं स्थान भगवंत आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे. आमचं एखाद्या मुलीवर प्रेम असेल, स्त्रीवर प्रेम असेल, एखाद्या वस्तूवर प्रेम असेल, अहो दारूवर सुद्धा प्रेम करणारे लोक आहेत. नितांत प्रेम करून दारूच्या सानिध्यात अख्खं आयुष्य घालवणारी आहेत. जुगारावर प्रेम करणारी, नितांत जुगारावर प्रेम करून आपलं कुटुंब, कुटुंबाचं वैभव रसाला तळाला नेणारी अनेक लोक आहेत. भगवंतावर प्रेम करणारी माणसं कमी आहेत. निर्मळ भावनेने भगवंतासाठी जगणारी माणसं कमी आहेत. महाराज तुकाराम महाराजांना हे अपेक्षित आहे म्हणून त्यांनी शब्द वापरला आहे. कारण ज्याच्यावर आपण प्रेम करतो ते प्रेम इतकं टोकाचं असतं का त्याच्यासाठी आपण काहीही करू शकतो, काहीही करता येईल, काहीही करण्याची मानसिकता तयार होईल. ते प्रेम, ती प्रीती भगवंताच्या बाबतीत असायला पाहिजे. ते प्रेम तुकाराम महाराजांना या अभंगात अपेक्षित आहे. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. इतकं अफाट प्रेम करावं भगवंतावर, त्या भगवंतावरच्या प्रेमापोटी तो तुमच्या बरोबरच जेवायला बसेल, तुमच्या पंक्तीला भगवंत प्रत्यक्ष जेवायला बसेल. इतकी महती या प्रेममय भक्तिभावाची आहे महाराज. पण नुसती भक्ती नाही, नुसता भाव नाही, तो प्रेमयुक्त असला पाहिजे. वाटेल ते देवासाठी करण्याची मानसिकता तयारी असली पाहिजे. फार सुंदर अभंग आहे महाराज, उत्तम. यामध्ये अजूनही आपल्याला विवेचन करता येईल, पण आजचं प्रवचन वेळेच्या नियमानुसार इथेच थांबवतो. पुढच्या अभंगात आपण पुन्हा भेटणार आहोत. पुन्हा त्या अभंगाचं चिंतन मी घेऊन येतो. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.